Phaltan Chaufer, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
ऐन मार्च एप्रिल उन्हाळ्याची असणारी सुरुवात आणि या उन्हाळ्याच्या असणाऱ्या सुरुवातीमध्ये उन्हाचा चढलेला पहारा, त्याची असणारी दाहकता किती मोठ्या प्रमाणात आहे याचं आपल्याला माझ्या पाठीमागे उभ्या असणाऱ्या या ऊस पिकाची असणारी अवस्था पाहून आपल्याला आपण याचा अंदाज लावू शकतो की खऱ्या अर्थानं पाण्याची आवश्यकता पिकाला किती असते आणि उन्हाळ्याचे जर दिवस असतील तर पाण्याचं नियोजन आणि पाण्यासाठी असणारं नियोजन हे किती महत्त्वाचं आहे. आणि या नियोजनाच्या माध्यमातून या फलटण तालुक्यातील तडवळे गावातील शेतकऱ्यांना एक अभिनव उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. नमस्कार, आपणा सर्वांचं स्वागत आहे फलटण चौफेर या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. सध्या असणाऱ्या मार्च महिन्याचं शेवट सुरू आहे आणि या असणाऱ्या मार्च महिन्याच्या उन्हाची तीव्रता अतिशय वाढलेली आहे. उन्हाची तीव्रता जशी माणसांना, प्राण्यांना, पक्ष्यांना लागते तशीच या ठिकाणी असणाऱ्या वनस्पतींना आणि पिकालासुद्धा, शेतकऱ्याच्या पिकालासुद्धा जाणवते. आणि याच असणाऱ्या उन्हाळ्याच्या तीव्रतेवरती मात करण्याचा एक अभिनव फलटण तालुक्यातील तडवळे या गावामधील एका शेतकऱ्याने एक आपल्या ऊसाच्या शेतामध्ये एक अभिनव उपक्रम राबवलेला आहे. खऱ्या अर्थानं उकाचं ऊसाचं शी पीक हे जास्त पाण्यावरती जगणारं पीक आहे, परंतु याला पर्याय म्हणून त्या शेतकऱ्यानं या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या शेतामध्ये रेन पाईपचा अभिनव उपक्रम के साध्य केलेला आहे. खऱ्या अर्थानं ऊसामध्ये ड्रीपचा प्रयोग आत्तापर्यंत आपण पाहिला, परंतु रेन पाईपचा उपक्रम हा कितीपर्यंत सक्सेस होतोय आणि कितीपर्यंत यशस्वी होतोय याचा मूर्तिमंत उदाहरण आपण या प्लॉटमध्ये पाहू शकतो. पैशाच्या हिशोबाने जर विचार केला तर ड्रीपला येणारा एकरी खर्च जरी नॉन I S I आपण डी ड्रीप केलं, सर्वसामान्य ड्रीप जरी केलं तरी त्याला पंधरा ते सोळा हजार की वीस हजारापर्यंत खर्च जातो. परंतु रेन पाईप हा याला एक पर्याय म्हणून या शेतकऱ्यांनी या ठिकाणी अवलंबलेला आहे. याचा खर्च जर आपण पाहिला तर एकरी फक्त तेरा हजार रुपये खर्च या शेतकऱ्याला याच्यामध्ये आलेला आहे. आणि याच्यामध्ये जर त्यांनी पाहिलं तर आपण पाहतोय की या ठिकाणी रेन पाईपचा वापर सरीआड सरी करण्यात आलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने साडेचार फुटाची असणारी सरी आणि साडेचार फुटी सरीमध्ये एक सरीआड सरी केलेलं हे रेन पाईपचं पाईपचं असणारं उपक्रम, याच्या अंतर्गत रेन पाईपच्या एका असणाऱ्या पाईपमधून उडणारे हे कारंजे आहेत, हे दो दुतर्फा असलेल्या ऊसाच्या बुडक्यापर्यंत जाऊन थेट पडतायत आणि याचा फायदा ऊसामध्ये असणारा गारवा टिकवण्याकरता, ऊसाला अतिरिक्त पाणी, जास्तीचं पाणी, जास्तीचं डिस्चार्जचं पाणी मिळवण्याकरता या ठिकाणी केला जातोय.